सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
बाजारात उपलब्ध असणारी केळी खाण्यासंदर्भात नागरिकांच्या मध्ये प्रचंड संभ्रमावस्था. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचा आंदोलनाचा इशारा. देधडक बेधडक न्यूज चॅनलने रासायनिक प्रक्रिया केलेली केळीची बाजारात सर्रास विक्री केली जात असल्याच्या प्रकाराकडे लक्ष वेधले होते. यामुळे अनेक जण जागृत झाले आहेत. अनेकांनी ही बाब उजेडात आणल्यामुळे देधडक बेधडक न्यूज चॅनलचे अभिनंदन केले आहे. पण या प्रश्नाबाबत अन्न व औषध प्रशासनास छेडले असता त्यांनी सारवासारव करत केळी पिकवण्यासाठी इथॅलिन गॅसला अधिकृत मान्यता असल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. ही बाब जरी खरी असली तरीही बाजारात विक्रीसाठी येणारी केळी इथेलॉन गॅसनेच पिकवली आहे याची शंभर टक्के हमी अन्न व औषध प्रशासन देणार काय, असे आता नागरिकांच्याकडून विचारले जात आहे. बाजारात विक्रीसाठी येणारी केळी जळगावची आहे, वसईची आहे, कर्नाटकातून आली आहे का पाकिस्तानातून आली आहे याबाबत अधिकृत माहितीच अन्न व औषध प्रशासनाकडे उपलब्ध नाही. तसेच यावर रासायनिक प्रक्रिया करणारे प्लॅट, गोडाऊन कोठे आहेत हे हेही माहीत नाही. सदरची केळी इथेलॉन गॅसने पिकवली आहे की कार्बाईडने पिकवली आहेत हेही माहीत नाही. शिवाय आजतागायत अशा कोणत्याच तपासण्या करण्यात आल्या नाहीत आणि तपासणीतूनही हे सिद्ध करता येणार नाही असे अन्न व औषध प्रशासनाचे म्हणणे आहे. मग बाजारात उपलब्ध असणारी केळी कायदेशीर मान्यता असणाऱ्या इथेलॉन गॅसनेच पिकवली आहे हे कोणालाही छातीठोकपणे कसे म्हणता येईल? बाजारात उपलब्ध असणारी केळी इथेलॉन गॅसनेच पिकवली आहेत असे जर अन्न व औषध प्रशासनाचे म्हणणे असेल तर त्यांनी तसे हमीपत्र द्यावे आणि नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी स्वीकारावी अशी मागणी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाची आहे. केळी पिकवण्यासाठी इथॅलिन गॅसच्या वापरासाठी कायदेशीर मान्यता असल्याचे कारण सांगत या धोकादायक प्रकाराकडे डोळेझाकपणा करणे आता अन्न व औषध प्रशासनाला चांगलेच महागात पडणार आहे. कारण नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या विषयाची आता राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाने गंभीर दखल घेतली असून या संदर्भात लवकरच मुख्यमंत्री, गृहमंत्री, आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देऊन आंदोलन जाहीर करण्यात येणार आहे. बाजारात उपलब्ध असणारी केळी इथेलॉन गॅसनेच पिकवली आहे की कार्बाईडने पिकवली आहेत याचा लवकरच पंचनामा केला जाणार आहे. पण या सर्वच गोंधळात बाजारात उपलब्ध असणारी केळी खाण्यासाठी अनेकांनी नापसंती दर्शवली आहे आणि नागरिकांच्या मध्ये प्रचंड संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.